नमस्कार मित्रांनो, आज मला एक तुम्हाला असं उदाहरण द्यायचं आहे की तरुण पोरांना म्हणलं ना बाबा बिझनेस करा, धंदा करा, काही का होईना करा, फक्त स्वतःच्या हिमतीवर जगा. तर ते मला सांगतात, साहेब मग आम्हाला सगळं काही करण्याची इच्छा आहे, एकतर परिस्थिती किंवा पैशाची कारणं सांगून माघार घेतात. मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे, कुणाची गुलामगिरी करण्यापेक्षा, कुणाचा कार्यकर्ता होण्यापेक्षा एक आपल्या मनाशी जिद्द आणि एक चिकाटी ठेवा की काय का होईना करायचं आहे. मित्रांनो, एक मेंढपाळ कुटुंबातील मुलगा आहे, त्याने तब्बल 8 महिन्यात 7 परीक्षा दिल्यात आणि 7ही परीक्षा यशस्वीपणे पास झाला आहे. त्याच्या कर्तृत्वाला खरं तर सलाम. आपल्याला सगळं असून करता येणार नाही. मग विचार करा, मेंढपाळ कुटुंब म्हणजे ना एक थैक जागा, ना लाईट, ना घर, ना दार, पण त्याची इच्छाशक्ती प्रगट आणि मनगटात ताकद होती. मी हेच सांगत असतो, जर आपल्यात जर धडा ठेवला आणि आत्मविश्वास ठेवला आपण काही करू शकतोय. कसं आहे, वेळ बदलल्यावर माणसं सुद्धा बदलत असतात, त्यामुळं माणसांकडे बदलून बघू नका, वेळ बदलायला शिका. हे जे काही तुम्हाला जीवनात करायचंय ते बिनधास्त करा, लोकांचं ऐकून करू नका. कारण जर आपलं यश आलं तर लोक कौतुक करणार आहेत, पण अपयश आलं तर लोक शिव्या सुद्धा घालणार आहेत. त्यामुळे लोकांची कदर करू नका, लोकांचा विचार करू नका, आपण आपलं सक्षम बना. आणि त्यामुळे तरुण पोरांना मी सांगतोय, एखाद्याचा कार्यकर्ता होण्यापेक्षा, एखाद्याचा गुलाम होण्यापेक्षा आपण आपला स्वतःचा धंदा करा, बिझनेस करा, नाहीतर स्वतःची शेती करा, पण स्वतः मालक बना. कारण मालक्या कपड्याने जरी शेतात गेला तरी तो मालक असतो आणि इस्त्रीच्या कपड्याने जरी तो कंपनीत गेला तरी तो नोकरच असतो. तरुण पोरांनो, एक त्या व्यक्ती कोण शिकायचंय, आज त्याने परिस्थिती बदलली, आपण सुद्धा आपल्या घरची परिस्थिती बदलायची, हेच तुम्हाला आव्हान करायचंय. आणि त्या मेंढपाळाच्या मुलाला मी मनापासून धन्यवाद देतो, त्याच्या कणखरपणाचा आणि त्याच्या आत्मविश्वासाचा, आणि त्याला खूप खूप पुढील आयुष्यासाठी बाबा तुला मनापासून शुभेच्छा. तो कधी कुणाची चाकरी, कुणाची गुलामी नाही स्वीकारली, तर तो तुझ्या मनगटावर 8 परीक्षा पास होऊन तो अख्ख्या महाराष्ट्राचं मन जिंकलंयस आणि तरुणांना एक प्रेरणा दिली. तुला मनापासून शुभेच्छा, धन्यवाद. मित्रांनो, या व्हिडिओतून काही शिकता आलं तर नक्की शिका.